नमस्कार. इकडे कल्पना आणि कुसुम बोलत असतात. त्यांचं बोलणं मधुभाऊ ऐकतात आणि मधुभाऊंना शेवटी सायलीची दया येते. ते म्हणतात, माझी सायली बाळ अर्जुनवर किती प्रेम करते. खरंच दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. अर्जुनने सुद्धा सायलीसाठी खूप खस्ता खाल्ल्या आहेत आणि त्याने त्याचं सायलीवरचं प्रेम सिद्ध केलं आहे. खरंच सायलीला कोण सुखी ठेवू शकेल तो तर अर्जुन आहे. फक्त अर्जुनच माझ्या सायलीला सुखी ठेवू शकतो, सगळा आनंद देऊ शकतो. तिच्या चेहऱ्यावर कधीच तो दुःख बघू शकत नाही. असा हा अर्जुन माझ्या सायलीचाच नवरा झाला पाहिजे असं मधुभाऊ ठरवतात आणि मधुभाऊ देखील सायलीला मदत करण्याचं ठरवतात. म्हणून मधुभाऊ हे प्रतिमाला फोन करतात आणि सांगतात, ताई तुम्ही काहीही करा पण प्रिया आणि अर्जुनचं लग्न होऊ देऊ नका, कारण माझ्या सायलीचं अर्जुनवर खूप प्रेम आहे. अर्जुन साहेबांवर माझ्या सायलीचं खूप प्रेम आहे आणि त्या दोघांनीच लग्न केलं पाहिजे. ते दोघंच एकमेकांसाठी योग्य आहेत, कारण अर्जुनचं सायलीसाठीचं असलेलं प्रेम मी बघितलं आहे. त्यांनी सायलीसाठी खूप काही केलं आहे, माझ्यासाठी खूप काही केलं आहे. मी मधल्या काळात चुकलो पण आता मला ती चूक माझ्या लक्षात आली आहे. आता इथून पुढे मी माझ्या सायलीलाच मदत करणार, तिच्या मागे खंबीरपणे उभा राहणार. तिने माझ्यासाठी या गावात वकील मिळत नव्हता म्हणून तिने माझ्यासाठी त्या अर्जुन साहेबांशी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि अर्जुन साहेबांनी देखील माझ्यासाठी खूप केलं आहे. मला त्यांनी बेलवर सोडवलं, अजूनसुद्धा ते माझ्यासाठी खटपट करतायत. त्यामुळे आता मी त्या दोघांना एकत्र आणण्याचं ठरवलं आहे. ताई काही करा पण हे लग्न थांबवा. प्रतिमा सुद्धा मधुभाऊंना म्हणते, हो मधुभाऊ, माझी सुद्धा तीच इच्छा आहे की सायली आणि अर्जुनचंच लग्न व्हावं, पण आता आपल्याला काय करता येईल, कसं थांबवता येईल हे लग्न? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तुम्ही काही करा पण हे लग्न थांबवा, कारण माझ्या सायलीने देखील इथले लग्नाला उभं राहण्याची, मांडवात उभं राहण्याची, नवरी मुलगी म्हणून उभं राहण्याची तयारी केली आहे. तिने सुद्धा इथे हातावर मेहंदी काढली आहे अर्जुन साहेबांच्या नावाची. तेव्हा प्रतिमा म्हणते, काय तिकडे सायलीने सुद्धा तयारी केली आहे, मी येते सायलीला भेटायला. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, ठीक आहे या. मग थोड्या वेळाने प्रतिमा सायलीला भेटायला येते. प्रतिमाला बघून सायलीला खूप आनंद होतो. सायली जाऊन लगेच प्रतिमाला मिठी मारते आणि म्हणते, प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा बघते आणि म्हणते, सायली तू सुद्धा हातावर मेहंदी काढलीस आणि अर्जुनच्या हाताची नावाची मेहंदी तुझ्या हातावर, अगं किती रंगली आहे मेहंदी. तेव्हा कुसुम म्हणते, प्रतिमाताई रंगणारच ना मेहंदी, नवऱ्याचा प्रेमच आहे तेवढं बायकोवर. तेव्हा लगेच सायली लाजते. तेव्हा प्रतिमा म्हणते, काय चाललं हे सायली तुझं? तेव्हा सायली म्हणते, काय माझं लग्न आहे प्रतिमा आत्या. तेव्हा प्रतिमा म्हणते, म्हणजे? तेव्हा कुसुम म्हणते, तुम्हाला माहीत नाही अहो, सायली आणि अर्जुनचं लग्न आहे. तेव्हा प्रतिमा म्हणते, तुम्ही काय बोलताय मला काहीच कळत नाही. तेव्हा सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या, लग्न मी करते तेही माझ्या नवऱ्याशी. तेव्हा प्रतिमा म्हणते, काय? आणि तिकडे आता अर्जुनचं तन्वीशी लग्न होतंय, मग ते कसं काय? तेव्हा सायली म्हणते, आम्ही प्लॅन केला आहे, त्या प्लॅनप्रमाणे आता आम्ही सर्व करणार आहोत. माझ्या मदतीसाठी माझे मित्रमैत्रिणी देखील आलेले आहेत, चैतन्य भाऊजी आणि कुसुमताई देखील माझ्या मदतीसाठी आहेत. तेवढ्यात मधुभाऊ आत येतात आणि म्हणतात, मी सुद्धा आहे सायली बाळा तुझ्या मदतीसाठी. आणि लगेच प्रतिमा म्हणते, मी देखील आहे, आम्ही दोघंसुद्धा तुला मदत करणार आहोत सायली. आता मात्र सायली खूपच खुश होते. आता सायली परत एकदा प्रतिमाला मिठी मारते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.